मित्रांनो नमस्कार. आज आहे सतरा जुलै आणि दुपारचे बारा वाजत आहेत. आता लगेच दुपार आणि संध्याकाळ दरम्यानचा राज्यातील हवामानाचा थोडक्यात अंदाज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. मित्रांनो, आज देखील राज्यातील बऱ्याचशा जिल्ह्यांना जोरदार ते मुसळधार स्वरूपाच्या पावसाचा येलो अलर्ट ते ऑरेंज अलर्ट आपल्याला बघायला मिळेल, तर काही जिल्ह्यांमध्ये हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज असणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा, जेणेकरून तुम्हाला कळेल की तुमच्या जिल्ह्यांमध्ये किंवा तुमच्या आसपासच्या परिसरामध्ये आता लगेच दुपार आणि संध्याकाळच्या दरम्यान हवामानाचा अंदाज काय असणार आहे. तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, अशाच प्रकारचे दररोज हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच दाबा आणि व्हिडिओमधली माहिती आवडल्यास लाईक नक्कीच करा. मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवरती बघू शकत असाल राज्यातील बऱ्याचशा भागामध्ये आज सुद्धा पावसाचा येलो अलर्ट तर काही जिल्ह्यांमध्ये पावसाचा ऑरेंज अलर्ट सुद्धा आपल्याला बघायला मिळत आहे. तर सर्वात आधी आपण बघूया या ठिकाणी विदर्भाचा जो परिसर आहे या भागामध्ये कुठे कुठे पावसाचा अंदाज असणार आहे. तर यामध्ये सर्वात आधी नागपूरचा जेवढा पण आसपासचा परिसर असणार आहे म्हणजेच संसार आहे, घोटी, भंडारा, उमरेड, वर्धा, कोंढारी, नागपूर, आर्वी, वरुड या परिसरामध्ये मध्यम पावसाचा अंदाज दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान असणार आहे. खास करून दुपारनंतर या परिसरामध्ये पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. तर दक्षिणेकडे देसाईगंज, गडचिरोली, चंद्रपूर, राजुरा, ताडोबा या दरम्यानच्या परिसरामध्ये जोरदार ते मुसळधार पावसाचा अंदाज दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान असणार आहे. या परिसरामध्ये काही भागामध्ये पावसाचा येलो अलर्ट तर ऑरेंज अलर्ट सुद्धा आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो पूर्व विदर्भामध्ये जर बघायचं झालं तर यामध्ये कापसी आहे, त्यानंतर अंबागड चौकी, डोंगरगड, दुर्ग आहे, गोंदिया, वारशिवनी, परसवाडा या दरम्यान हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळतील. त्यानंतर मित्रांनो दक्षिणेकडचा जो परिसर आहे म्हणजेच अहेरी आहे, भामरागडचा दक्षिणेकडचा परिसर, बिजापूर या दरम्यानच्या परिसरामध्ये जोरदार ते मुसळधार स्वरूपाच्या पावसाचा ऑरेंज अलर्ट आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर पांढरकवडा, यवतमाळ, दिग्रस, दारव्हा, नेर, पुसद, उमरखेड या परिसरामध्ये सुद्धा विखुरल्या स्वरूपात हलक्या पावसाचे ढगाळ वातावरण दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर हिंगोली, वाशिम सोबतच उत्तरेकडचा जर परिसर बघायचा झाला तर कारंजा आहे, त्यानंतर अकोला आहे, सोबतच अमरावती आहे, त्यानंतर त्यानंतर अमरावती, अचलपूर, अकोट, अकोला, कारंजा, वाशिम, हिंगोली या दरम्यानच्या परिसरामध्ये सुद्धा विखुरल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान असणार आहे. त्यानंतर सैलू, लोणार, चिखली, बुलढाणा, खामगाव या परिसरामध्ये सुद्धा विखुरल्या स्वरूपात हलक्या पावसाचे ढगाळ वातावरण ठिकठिकाणी आपल्याला बघायला मिळेल. सर्वदूर पावसाचा अंदाज या परिसरामध्ये सारखाच राहणार नाही, परंतु ठिकठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज तर काही प्रदेशामध्ये मध्यम पावसाच्या सरी सुद्धा बघायला मिळू शकतात. त्यानंतर नांदेड, वाकला, परभणी, माजलगाव, सैलू, अहमदपूर, परळी, बीड या दरम्यानच्या परिसरामध्ये सुद्धा हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळतील. तर दक्षिणेकडे म्हणजेच मध्य महाराष्ट्राचा जो दक्षिणेकडचा परिसर आहे या भागामध्ये पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. यामध्ये बसव कल्याण, उदगीर, लातूर, धाराशिव, पेठ, बार्शी, तुळजापूर, सोलापूरचा उत्तरेकडचा परिसर, इंदापूरचा उत्तरेकडचा परिसर, या भागामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान असणार आहे. खास करून दुपारनंतर या परिसरामध्ये पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. त्यानंतर बिदार, बसव कल्याण सोबतच देगलूर, उदगीर या परिसरामध्ये सुद्धा हलके ते मध्यम पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर पश्चिम महाराष्ट्राचा जो उत्तरेकडचा परिसर असणार आहे म्हणजे छत्रपती संभाजीनगर, कन्नड, सिल्लोड, जालना, पैठण, श्रीरामपूर, वैजापूर या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचा अंदाज दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान असणार आहे. खास करून श्रीरामपूर, वैजापूर, कन्नड आणि मनमाड या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज ठिकठिकाणी आपल्याला बघायला मिळू शकतो. सर्वदूर पावसाचा जोर सारखा राहणार नाही, परंतु ठिकठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस तर काही परिसरामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आपल्याला या परिसरामध्ये बघायला मिळू शकतो. तर उत्तरेकडे पाचोरा, सिल्लोड, जळगाव, धुळे, शिरपूर, नंदुरबार, साक्री, नवापूर, मालेगाव या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचे ढगाळ वातावरण विखुरलेल्या स्वरूपात आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर कोकण किनारपट्टीचा जो उत्तरेकडचा परिसर असणार आहे म्हणजेच नाशिक आहे, सिल्वासा, वळसद, औहा या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळत आहे. खास करून सिल्वासा व नाशिकच्या दरम्यानचा जो परिसर आहे या भागामध्ये जोरदार ते मुसळधार पावसाचा अंदाज राहील. तर दक्षिणेकडे इगतपुरी, वाडा, कल्याण व डोंबिवली, पालघर आहे या परिसरामध्ये जोरदार ते मुसळधार पावसाचा येलो अलर्ट आपल्याला बघायला मिळेल. तर डहाणूच्या आसपासच्या परिसरामध्ये मध्यम पावसाच्या सरी आपल्याला बघायला मिळतील. त्यानंतर जुन्नर, खेड, पुणे, खोपोली सोबतच मुंबई, कल्याण व डोंबिवली आणि गोरेगाव या दरम्यानच्या परिसरामध्ये मध्यम पावसाचा अंदाज दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान असणार आहे. तर दक्षिणेकडे चिपळूण, सातारा, रत्नागिरी, कोल्हापूर, राजापूर, सावंतवाडी आणि गोव्या दरम्यानचा संपूर्ण परिसर या दरम्यान आपल्याला विखुरलेल्या स्वरूपात मध्यम स्वरूपाचा पाऊस दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळेल. तर पूर्वेकडे पावसाचा जोर कमी होत जाईल, म्हणजेच सातारा, वडूज, कराड, विटा, कोडोली, सांगली, निपणी, रायबाग, गोकाक, बेलगाव सोबतच जामखांडी या परिसरामध्ये हलक्या पावसाचा अंदाज दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान असेल. या भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज फारच कमी परिसरामध्ये राहणार आहे. या भागात जास्त करून हलक्या पावसाचे ढगाळ वातावरणच आपल्याला बघायला मिळेल, म्हणजेच जो सांगली, साताऱ्याचा पूर्वेकडचा परिसर, अकलूज, वैजूर, त्यानंतर हा जेवढा पण परिसर आहे या भागामध्ये हलक्या पावसाचा अंदाज राहील. एकंदरीतच जर बघायचं झालं मित्रांनो, राज्यामधील बहुतांश भागामध्ये आज सुद्धा दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळत आहे. आणि हा होता दिनांक सतरा जुलै दुपार ते संध्याकाळ दरम्यानचा संपूर्ण राज्यातला हवामानाचा थोडक्यात अंदाज. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. धन्यवाद.